जिल्ह्यातील भंडारा तालुका अंतर्गत असलेल्या पेट्रोलपंप ठाणा ग्रामपंचायत हद्दीतील विवेकानंद कॉलनी परिसरातील थोटे यांच्या घरापासून ते मेहर यांच्या घरापर्यंत असलेल्या सिमेंट रस्त्यावर भानामती करणीचा प्रकार रस्त्यावर करण्यात आला. काही अज्ञात व्यक्तींनी किंवा कुटुंबियांकडून रस्त्यावर तारांगण स्वरूपात रांगोळी काढून त्यावर लाल कुंकू व निंबू ठेवून करणी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. आज सकाळच्या सुमारास ही बाब एका युवकाला लक्षात आल्यावर त्याने याचे फोटो काढून सोशल मीडियावर घातल्याने पेट्रोल पंप ठाणा परिसरात नव्या चर्चांना उधाण आले. कॉलनीतील काही रहिवाशांच्या मनात या सर्व जादूटोण्याच्या प्रकारामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आयुध निर्माणी परिसरातील सेवानिवृत्त व अत्यंत सुशिक्षित लोकांचा म्हणून पेट्रोलपंप ठाणा या गावाची संपूर्ण महाराष्ट्रात ओळख आहे. या गावातील अनेक युवक देशाच्या रक्षणार्थ मिलिटरी, पोलीस, जिल्हाधिकारी, वकील, शिक्षक ते आयुध निर्माणीमध्ये रिसर्च करणारे संशोधकापर्यंत नोकरीवर कार्यरत आहेत. परंतु गावात घडलेला जादूटोणा करणे हा प्रकार सर्व स्तरावरून निंदनीय आहे. सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या त्या फोटोमुळे असा अघोरी कृत्य करणाऱ्यांचा शोध व नावाची चर्चा जोरात सुरू आहे.